मुरुम शहरातील छत्रपती संभाजीनगर भागात महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने शहरातील महायुतीचे सर्वच नेत्यांच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की, महायुतीचे उमेदवार ज्ञानराज चौगुले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने भाजप नेते बापूराव पाटील, शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना, राष्ट्रवादी नेते दत्ता इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक पंधरा नोव्हेंबर शुक्रवार रोजी सकाळी आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर बैठकच्या निमित्ताने उपस्थितीत नागरिकांशी संवाद साधण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी नेते प्राध्यापक प्राचार्य दत्ता इंगळे यांनी छत्रपती संभाजीनगर भागात ज्ञानराज चौगुले यांच्या माध्यमातून होत असलेल्या विकास कामांबद्दल उपस्थितांना मनोगत व्यक्त केले. तर शिवसेना नेते चंद्रशेखर मुदकन्ना यांनी बोलताना सांगितले की, मुरुम शहरात गत दोन वर्षापूर्वी पडलेल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या माध्यमातून शहरातील विविध भागात तसेच आपल्या या संभाजीनगर भागामध्ये कूप निल नलिका म्हणजेच पाण्याच्या बोर पाडून पाण्याचा प्रश्न मिटवण्याकरिता त्यांनी पुढाकार घेतला होता. तर इतर सर्वच मान्यवरांनी उपस्थितीत नागरिकांशी स सदर विद्यमान आमदार चौगुले यांना पुन्हा एकदा संधी देऊन मतदारसंघाच्या विकासाला गती द्यावी असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार युवा सेना जिल्हा उपप्रमुख भगत माळी यांनी केले. यावेळी विचार मंचावर शिवसेना तालुका उपप्रमुख राजेंद्र शिंदे, शहर प्रमुख सुरेश मंगरुळे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष विठ्ठल पाटील, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, अमृत वरनाळे, दत्ता हुळमजगे, संतोष मुदकन्ना आदी मान्यवर यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.